नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचे सहर्ष स्वागत आहे. आम्ही चाललो आहे ते फिरायला. माझ्या मित्राने नवीन गाडी घेतली, तर आम्हाला सर्व मित्रांना तो फिरायला घेऊन चालला आहे. तर मित्र असावे तर असे मा मित्रांनो, जे आपल्या वेळप्रसंगी जीवाला जीव देणारे. त्या मैत्रीवरनं मला एक शायरी आठवते, ती शायरी मी बोलतो. दिल देना दिलदार को जो ज़िंदगी भर याद करे, दिल देना दिलदार को जो ज़िंदगी भर याद करे, मत दे किसी कमज़ोर को, मत दे किसी कमज़ोर को जो ज़िंदगी बर्बाद करे. मित्रांनो, असे मित्र लाईफमध्ये पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझे टाकलेले दिसतील. त्याच्यामुळे बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद मित्रांनो.